नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
स्मार्ट सिटी सांस्कृतिक शहर म्हणून नाव मिरवणाऱ्या डोंबिवली शहराची किती बकाल अवस्था झाली आहे याचा प्रत्यय पुन्हा एकदा पाहावयास मिळाला आहे. थोड्याशा विश्रांतीनंतर पावसानं जोरदार बॅटिंग केली, पण तासाभराच्या पावसामध्ये डोंबिवलीतील रस्ते हे नद्याला पूर आल्यासारखे झाले होते. ठिकठिकाणी पाणीच पाणी साचलं होतं. कल्याण डोंबिवली पालिकेनं नालेसफाईचा दावा केला होता, पण हा दावा पावसानं पाण्यात मिळवलाय. काल सायंकाळपासून कल्याण डोंबिवली परिसरात ढगाळ वातावरण असून सायंकाळी 7 नंतर कल्याण आणि डोंबिवली परिसरात रिमझिम पावसाला सुरुवात झाली. मात्र 7 वाजेनंतर अर्ध्या तासात पावसाचा जोर वाढला. जोरदार पावसाने शहरातील काही प्रमुख रस्ते जलमय झाले होते. कल्याणमधील छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरातील रस्त्यावर देखील गुडघाभर पाणी साचल्याने या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली. भिवंडीवरून शिळफाटा परिसरात जाणारा मुख्य रस्ता असल्यानं या रस्त्यावर पाणी साचल्यामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. महत्त्वाचे म्हणजे महापालिकेनं केलेल्या नालेसफाईच्या दाव्यांवरच या पावसानं प्रश्नचिन्ह निर्माण केलंय. मान्सूनपूर्व तयारीत ढिसाळपणा झाल्याचा आरोप नागरिकांकडून केला जात आहे.